करा रे Jayashri.
बेल नाही बाई तोडायचा आता.
आज द्यायचं का उद्या? रविवारी द्यावं लागतं ना बेल.
अहो रविवार द्यायचं, पण आज तोडू द्या की, उद्या कवा तोडायचा? उद्या जावं लागतंय आपल्याला बाहेर.
सोमवारी बेल असते ना, रविवारी वाटप करायची असते का नाही?
रविवारी उद्या वाटायचं, आज तोडून ठेवायचंय मग.
आज तोडून ठेवा लागले होय.
उद्या सकाळी द्यायचंय बेल.
बाई, या की तुम्ही इकडे बेल तोडाय, तिला मदत करा.
हा. बरं.
या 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 लवकर या. दमान तोडायचे, फाटे बिटे लागते ना बघ. वरती वरतीच फाटे काढ खालचे एका साईडचे.
अहो लय मोठं लागतंय बेल. तुळस बी दिसा ना खेपा, तुळस कुठे आहे आपली बघा.
तुळस खाली गेली, त्या बेलानं झाकून गेले.
पूजा करायला म्हणलंय ना, मग हे तोडावं लागेल ना, गेलं पानं तोडायचीत की.
या इळ्यानं घ्या की इळा.
हा.
इळ्यानं करावं लागतंय.
तर तिथं आहे हा. आणि तिथं आतमध्ये आतमध्ये
ते खालचे फाटे तोड ना ते.
आतमध्ये कुठं?
मध्ये तक तक तिकडे येडा.
खालचे फाटे तोडायचे.
हा ना.
तोडते की थांबा.
वरचे तोड नको, म्हणजे खालचे
अहो हे फटकं तर रिकामं होतं की वरूनच ते खाली.
तुळस दिसते.
इळा कुठे इळा?
पूजेला बसाय नाही तुळस बी.
तिकडे बघा ना, तिकडे ठेवलाय बघा पलीकडल्या रूममध्ये.
कोण आता पाहिजे.
खालनं फाटे तोड सगळे ते.
कुठं?
खालच्या साईडच्या तोडमध्ये तुळस दिसते ते.
बरं आहे.
हा, असं कसा कसा हाणावं लागतंय.
ये इकडं.
तो ती आणला बाईने बघ.
हा.
हा.
लांबून घ्यायचं खाली.
काढ की तू कुठं घ्यायची ते. हाताला लागल तुझी.
ते नाही, खालनं त्या बुडापासनं मारा, बुडापासनं.
आणू का?
हां, बुडापासनं हाना ना.
हा, पा, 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 पा.
हां, हाना ते.
बुडापासून कशा तिथं तोडला गडी ती बसा.
अगं हळूच घे, हळूच काढून घे तिथनं.
तोडत बस बाहेर तिथं बाहेर. हा हा, देते खाली.
ए ए ए.
तिथं बस. बस तिथं फरशीवर पाहिजे.
कॅरी बॅग मध्ये टाका. कॅरी बॅग मध्ये टाका.
पदर घे.
टोपलं की टोपती पडेल.
हां, पा बुडापासनं घ्या खालचे, मग तुळस दिसते बघ आपले ते.
बरोबर.
हा.
बाय, हे सावलीला टाक तिकडं.
ये ते चांगलं.
अहो खालचे तोडा बिल, वरती तुळस दिसते. वरचे नका नाही तोडू फाटे, खालचे खाली खाली टाकलेले पण तोडा फाटे ते.
खाल्ला तर की मग.
आणि ती तुळस बी दिसा ना, मग बेल बी आता तोडायच्या का तरी म्हणलं.
बारीक इळा करा.
खालच्या साईडचे हां, ते तुळस रिकामी होते बघा, खालचे तोडा फाटे ते. हां, ते तोडा फाटा इळ्याने तोडा की.
इळा मोठं.
आणि वरचं फटे लय तोडूच नको त्याच्यावरचं, काय इकडले शेंड तोडायचे तर पुढेच तोडायचे.
नाही नाही, बुडापासून तोडू दे.
बुड नाही. बुडे काही.
बुड कुठला ते ते हा तिथलं तिथनं तोडा हो, म्हणजे तुळस दिसते तिथनं परत.
कॅरी बॅग कुठे नीट घरात टाकली तिकडे.
तोडायले बेल आता लागायचंय, सोमवारी लागतंय, पण आजच तोडायला लागले कारण लवकर सकाळ सकाळ उद्या द्यायचं सोमवारी. परगावला चाललाय आपला बेल.
कुठं चाललाय बा परगावला?
येरमाळ्याच्या पुढे जायचंय बेल.
येरमाळ्याच्या पुढं चाललाय?
गौर वाघुलीला बेल जाणार आहे आपला.
बरं बरं बरं.
हो, गौर वाघुलीला बेल जाणार आहे.
बरं आहे की मग.
हो.
चांगलं पुण्याचं काम हो राहिलं तुमच्या अजून. हा.
परगावला बेल जाणार आहे म्हणून तर तोडायचं.
हा.
हो. अगं बाई दमाने तोड.
पांडुरंग म्हण पांडुरंग.
बस होईल की एवढा बेल आता तुला. काय करावं, अडचण झाली ते झाडाची लय माता बहिणीनं. दाट सावली तुळस बी दिसायला गेली, आता शिक दिसायली खालची तुळस. आणि ही तरी साईड काढायची एवढीच तरी तोडायचं. आता इथल्या माता बहिणी येतील की माझ्या गल्लीतल्या बेल न्यायला. म्हण की बाय गाणं बेलाच्या झाडाचं म्हण की, येतं की तुला का? म्हण की का ग?
पांडुरंग.
मन रामाचा पाळणा बाय तुला येते. पहिल्या दिवशी बोलली गंगा, तुम्ही बायेनो करू नका दंगा, दशरथ राजेला जाऊन सांगा, गुढी उभारा पाची या रंगा, जो बाळा जो, गुढी उभारा पाची या रंगा, जो बाळा रे जो.
दुसऱ्या दिवशी बोलली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा, अशी बोलली महादेव भीमा, जो बाळा रे जो. ऐसे बोलते महादेव भीमा, जो बाळा रे जो. तिसऱ्या दिवशी बोलली बागा, निरंकार हे होईल जागा, तुम्ही बायानो चरणाशी लागा, दान चुडेचे रामाला मागा, जो बाळा रे जो. दान चुडेचे रामाला मागा, जो बाळा रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, बोलवा सोनार या पल्या घरा, बांधनुषे रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. बांधनुषे रामाला करा, जो बाळा रे जो. पाचव्या दिवशी सटवी बोलले, सीतारामाची रावणान नेली, कशी देवा तुम्हा निद्रा लागली, गेले मारुते लंक्या जाळिले, जो बाळा रे जो. गेले मारुते लंक्या जाळिले, जो बाळा रे जो.
सहाव्या दिवशी जना बोलले लक्ष्मणाला शक्ती लागली. वली आणाया गेले मारुती जिवंत केले उर्मिले पती जो बाळा रे जो.
जिवंत
केले उर्मिले पती जो बाळा रे जो. सातव्या दिवशी सात कल्लोळा गरजे आसमान सुर्वे मंडळ आले मारुती घेऊन निळ. राम जन्मले रावणाचा काळ जो बाळा रे जो. राम जन्मले रावणाचा काळ जो बाळा रे जो. आठव्या दिवशी बोलले निला दशरथ राजाला पुत्र व झाला. कौशल्या मातेने झोकात दिला जो बाळा रे जो. कौशल्या मातेने झोकाव दिला जो बाळा रे जो. नवव्या दिवशी नवल बाळाचे जसे फुलले केळी कमळाचे प्रसूद झाले त्याच वेळाचे जो बाळा रे जो. प्रसूद झाले त्याच वेळाचे जो बाळा रे जो. दहाव्या दिवशी लावून दजा आधी जाऊन रावण वदा. बिभीषण केला लंकेचा राजा जो बाळा रे जो. बिभीषण केला लंकेचा राजा जो बाळा रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग रामदासूचा उभा भोजंग. ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाची हत्यार रामाच्या संग जो बाळा रे जो. पाची हत्यार रामाच्या संग जो बाळा रे जो.